मित्रांनो शुभ सकाळ, thank you. चला आपण आज आलो आहेत आमच्या रानात, बंडू कुमटकर यांच्या शेतात. आपण आज डवरी हाणणार आहेत. तर मित्रांनो अजून तर कुणी आले नाहीत. सर कसं वाटलं ते फक्त यूट्यूबला सांगा मित्रांनो. कसं वातावरण झालं आहे, निसर्गरम्य वातावरण मित्रांनो. बघा इथं डावऱ्याचं जुगाड आहे मित्रांनो. आज आपण मग असं डवरी हाणायचं चालू आहे, पण ती बैल आली नाहीत ना, त्यामुळे मी बसलोय कामाला आलोय मित्रांनो. तो ती पिशवी आणली पलीकड भाकरीची. आणि कसं झालंय मित्रांनो, इकडं ह्यांनी निमी डवरी हाणलेत, निम राहिले ह्यांच्यात. तर कसं आहे आज आपण खूपच मित्रांनो लाईक वाढलेत, सबस्क्रायबर करा, thank you. तर आपण उडीद दाखवत आहेत ह्यांचा कसा आहे उडीद तूर, त्यांनी सगळं मिसळलं आहे मित्रांनो, मिसळ केले. कसं वाटलं ते सांगा फक्त. सगळं आमच्या भागात सगळं उडदाचंच उडीदच ह्या राजेवाडीत. तर इकडं पुढं आमचं गाव आहे मित्रांनो, राजेवाडी गाव आहे आपलं इकडं दिसतंय का ह्या साईडला. आणि खूपच कसं झालंय खाली उडीद कसा आहे मित्रांनो, तसं मला सांगतो. आजले वाडोळ हिडव घेणार आहे मित्रांनो, कारण वॉच टाईम जास्त वाढण्यासाठी मित्रांनो काय बी करावं लागते. तर कसं दिसतंय तर बघा, भारी दिसते का नाही एवढी तिकडं वातावरण. आज चांगलं ब्लॉग लाईकच करा, सबस्क्रायबर. तर आपण खूप छान आलो आहोत आपण आज शेतात. कसं वर्णन करू इकडे, आणि गावात खूपच वाढलं ह्यांच्या रानात, काँग्रेस शिवाय काहीच नाही दुसरं वातावरण. तर मित्रांनो माणसं अजून काही येणार तर लाईक करा, भरपूर शेअर करा.